एक. परिचय. Downward Stroke म्हणजे काय? Downward Stroke म्हणजे अशी रेषा जी वरून खाली जाते आणि अक्षरांना एक सुंदर प्रवाह देते. दोन. डाऊनवर्ड स्ट्रोकचे महत्त्व. हे स्ट्रोक अक्षरांना आकार, फ्लो आणि सुंदरता देतात, त्यामुळे लिखाण अधिक समतोल दिसतं. तीन. अक्षर जीची रचना. अक्षर जी हे सी पासून सुरू होतं आणि खाली एक गोल शेपटी तयार होते. चार. अक्षर जेची रचना. जेमध्ये खाली लांब स्ट्रोक आणि वर एक छोटा डॉट असतो. पाच. अक्षर पीची रचना. पीमध्ये सरळ खाली जाणारा स्ट्रोक आणि मध्ये एक छोटा लूप असतो. सहा. अक्षर क्यूची रचना. क्यूचे वरचे भाग ए सारखे असते, पण खाली एक छोटासा टेल असतो. सात. अक्षर वायची रचना. वायमध्ये अर्धा व्ही शेप आणि खाली एक सुंदर टेल असते. आठ. सामान्य चुका. काही वेळा आपण स्ट्रोक खूप खाली नेत असतो किंवा खूप लहान करतो, त्यामुळे अक्षरे विस्कटलेली दिसतात. नऊ. सराव टीप. प्रत्येक अक्षरासाठी तीन ओळी लिहा, एक स्ट्रोकसाठी आणि दोन अक्षरांसाठी. दहा. Before after comparison. सरावानंतर दिसणारा फरक पहा. आता स्ट्रोक्स स्मूद आणि समतोल दिसतात. अकरा. शेवट किंवा प्रेरणा. डाऊनवर्ड स्ट्रोकवर नियंत्रण आणलं तर लिखाणात सौंदर्य आणि व्यावसायिकता दोन्ही येतात. रोज पाच मिनिटे सराव करा.
व्हिडिओ लाईक करा, Comment मध्ये लिहा "Downward Stroke Done" आणि Subscribe करा आमच्या चॅनलला दररोज नवं अक्षर शिकण्यासाठी.